परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 16 फेब्रुवारी. साधकाचे जीवन दिवसेंदिवस उन्नत व्हावे. सद्गुरूंची भेट परमभाग्याने होत असते. सद्गुरू वचनांवर श्रद्धा बसणे हेही भाग्यच समजले पाहिजे. त्यांनी अनुग्रह दिला की साधक त्यांनी सांगितल्याप्रमाणे साधना करू लागतो. गुरुमुखातून घडलेल्या श्रवणामुळे त्याच्या जीवनाला योग्य दिशा मिळते, उपासनेने आधार मिळतो, काही एक आनंदाची अनुभूती येते, शांती लाभते. मात्र साधना करता करता हळूहळू त्याच्या लक्षात येऊ लागते की संतांच्या जीवनात आणि आपल्या जीवनात खूप अंतर आहे. त्यांचा अखंड आनंद, त्यांची शांत स्थिती, त्यांचे समाधान वेगळे आणि आपला आनंद, शांती, समाधान वेगळे. हे अंतर श्रवण आणि साधनेने वर्षानुवर्षे साधना करून कमी कमी करणे हेच साधकाचे काम आहे. साधकाने निराश न होता श्रद्धा व चिकाटी ठेवून साधना करत राहणे आवश्यक आहे. साधना करताना महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी की मला आत्मबोध होणे अवघड आहे, अशक्य आहे अशी पराभूत भावना कधीही नसावी. प्रत्येक साधकाने परमात्मप्राप्तीची विजिगीषू इच्छा धरावी. स्वतःची प्रकृती, मन, बुद्धी, आजूबाजूचे वातावरण, परिस्थिती यावर मात करून परमात्मप्राप्तीचे ध्येय मी प्राप्त करीनच हा आत्मविश्वास नित्यशः बाळगावा. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, विश्वासे आपणा मानसील थोर, तरी तू सत्वर थोर होसी. लेखीसील जरी आपणासी क्षुद्र, तरी ते अभद्र पाठी लागे. जो जो मनोभावे करीसील जप, ते ते आपे आप तुझ प्राप्त. भले माझ्याकडे परमार्थासाठी अनुकूल परिस्थिती, प्रकृती नसेल, पण मला त्या शाश्वत सुखाची ओढ लागली आहे, सद्गुरूंची प्राप्ती झाली आहे. आता मला काय कमी आहे? मी याच जीवनात परमात्मप्राप्ती करेनच करेन.
आपण निश्चय करावा की सद्गुरु कृपेने आणि स्वप्रयत्नांनी मी निष्ठापूर्वक साधना करीन, सद्गुरूंचा उपदेश लक्षात ठेवीन, ध्यानसमयी सावध राहीन, साक्षीत्वाने पाहीन, मनाला इकडे तिकडे फिरू देणार नाही. मला ते जमेलच. संत जनाबाई म्हणतात, धरिला पंढरीचा चोर, प्रेमे बांधोनिया दोर, हृदय बंदीखाना केला, आत विठ्ठल कोंडिला. सोहम शब्दे मारा केला, विठ्ठल काकुळती आला. जनी म्हणे बा विठ्ठला, आता जीवेन सोडी तुझला. केवढी हिंमत आहे बघा. असेच धैर्य राखून निष्ठेने, श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने साधना करावी. ध्यान करताना जो बोध मिळवला आहे त्याच्या प्रकाशात दैनंदिन कर्मे व्हावीत. विश्वामध्ये ओतप्रोत भरून असलेल्या चैतन्य शक्तीच्या सत्तेवरच देह, मन, बुद्धी काम करत आहे. त्या चैतन्य शक्तीला जाणून तिच्याशी साधनेने एकरूपता साधायची आहे, असा विश्वास साधकाने नित्य बाळगावा. हा विश्वासच उपयोगी पडतो. लक्षात ठेवा की साधकाने आपल्या मनाला कधीही कमकुवत होऊ देऊ नये. उलट निर्धारपूर्वक आपले जीवन आपणच घडवावे. हे होण्यासाठी नियमित श्रवण, सद्ग्रंथांचे वाचन, चिंतन, मनन करावे, सत्संगती धरावी आणि आपले जीवन उन्नत करण्याचा प्रयत्न करावा. आत्मदर्शनाचे ध्येय निश्चित करावे आणि आपल्या शक्तिबुद्धीनुसार साधकाने त्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करत राहावी. ही वाटचाल करत असताना सद्गुरू माझ्याबरोबर नित्य आहेत, ते मला योग्य दिशेने मार्गस्थ करीत आहेत असा पूर्ण विश्वास असावा. म्हणजे मग मनाला निराशेचा स्पर्श होणार नाही. त्यामुळे साधकाची वृत्ती प्रसन्न राहून तो दृढतेने साधना करू शकतो आणि त्याच्या जीवनाचे हळूहळू उन्नयन घडते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.